लागलेत बघा, किती छान आहेत पांढरे शुभ्र फुलं. मोगऱ्याचे, मोगऱ्याचेच आहेत ना हो?
कुंदा आहे, कुंदा.
काय?
कुंदा.
कुंद मस्त झाले. तर आपण छानपैकी आज संध्याकाळी बेसनच्या ह्याच्या कशाच्या हो? वड्या बनवू आज आपण.
आळूच्या पानाच्या.
आळूच्या पानाच्या. खूप सुंदर अशी पानं आहेत बघा. आपण अशी छान छान मोठी मोठी पानं घेऊ संध्याकाळी मस्तपैकी आज आळूवडी बनवू. ती रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर टाकेन.
हम्म.
तिकडे पण आहेत का?
हम्म.
किती भारी आहेत बघा आणि किती भरपूर पानं लागली याला. खूप सुंदर आहे बघा. हे बघा, छान छान पानं आहेत, मस्तच आहेत ना, मोठी मोठी आहेत. आणि हे बघा, फुलांचं झाड तर किती भारी आहे बघा. फुलं मोठी मोठी फुलं बहुतेक ह्यांनी देवाला घातलेत. ह्या सगळ्या कळ्याच आहेत. छान छान आहेत बघा पानं, भरपूर आहेत बघा. आपल्याला तुम्हाला सांगायचं, सिटीत इतकी पानं घ्यायला नाही म्हटलं तर 10-20 रुपये तर सहज जातात, पण ह्यांनी घरचे आहेत म्हणून मला फ्रीमध्ये दिली. हे बघा, गुलाबाचं फुल तर बघा किती सुंदर लागले. आणि तुळशी माता बघा किती भारी आहे, किती छान आहे, मस्तच आहे ना. आवडलं तर सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.